प्रश्न काय आहे? दोनाचा चौथा घात गुणिले आठाचा यम घात त्याचा दुसरा घात बरोबर दोनाचा बावीसावा घात, तर यम बरोबर किती? अशा कोणत्याही घातांकाच्या गणितामध्ये तुम्हाला घातांकाच्या ठिकाणी असलेल्या अक्षराची किंमत जर शोधायची असेल तर तुम्हाला पाया समान करावा लागेल. मग पाया पहा, इथे दोन आहे, इथे दोन आहे आणि इथे आठ आहे, तर या आठाचंही रूपांतर दोनाच्या घातांकात करा. आठ म्हणजे दोनाचा घन आहे, त्याच्या डोक्यावर परत यम घात आहे आणि त्याच्यावरती पुन्हा दोन घात आहे. तर घातांकाचा घात घातांकाचा घात असा असेल तर घातांकाचा गुणाकार होईल. मग दोनाचा तीन दुने सहा यम घात या ठिकाणी तयार होईल. बाकी सर्व जसंच्या तसं. दोनाचा चौथा घात इथं गुणिले दोनाचा सहा यम घात बरोबर दोनाचा बावीसावा घात. आता इकडे पहा, गुणाकार आहे आणि पाया समान आहे, अशा वेळी काय होईल, पाया लिहून घ्यायचा आहे आणि घातांकांची बेरीज करायची. चार अधिक सहा यम बरोबर दोनाचा बावीसावा घात. दोन्ही बाजूला पाया समान झाले, कॅन्सल करून टाका. आणि आता चार अधिक सहा यम बरोबर बावीस उरले, त्यामध्ये सहा यम एका बाजूला ठेवला तर चार तिकडे जाऊन वजा होईल. बावीसमधून चार गेल्यानंतर अठरा शिल्लक राहतील. सहा आणि यममध्ये गुणाकार आहे तर यम बरोबर अठरा भागिले सहा होईल. हा इकडे गुणिले तिकडे जाऊन भागिले झाला, साहित्रिक अठरा, यमची किंमत येईल तीन. आणि अशाच पद्धतीचे एक गणित तुमच्यासाठी देतो, त्याची किंमत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायची. सातचा यम वजा पाच घात बरोबर तीनशे त्रेचाळीसचा वर्ग, तर यम बरोबर किती? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.